तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये नक्की कोण कोणत्या सेमीत पळणार आहे, तर हेच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज पेडगाव येथे भवनदेव पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये गट क्रमांक 2मध्ये विठ्ठल नानांचा तेज आणि दिवानेने गट पास केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तसेच मित्रांनो, आत्ता सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 7 यावर आपल्याला तेजी आणि दिवाण्या पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंद्र केसरी बकासूर आणि घोटच्या सर्जेने गट क्रमांक 88मध्ये गट पास केला होता आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले होते. तसेच सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 10 यावर आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 82मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बेंजोडचा बादशाह मथुर आणि राजेने गट पास केला होता आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले होते. तसेच सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 9 यावर आपल्याला मथुर आणि राजा हे पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, गट क्रमांक 64मध्ये विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील यांचा बुंगा, त्याचबरोबर चिमण्या यांनी गट पास केला होता आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले होते. तसेच आत्ता सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 8 ह्यावर आपल्याला बुंगा आणि चिमण्या हे पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला काय वाटते, कोण होणार पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा फायनलचा मानकरी? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.